Diva Secret, okay, International, हे मलेशिया हेड ऑफिस. ओके, आणि 47 कंट्रीजमध्ये हे ऑलरेडी काम चालू आहे आणि ऑलरेडी ऑलमोस्ट 4 वर्ष झाली, 4 इयर्स, 4 वर्षापासून काम आहे आणि भरपूर अवॉर्ड कंपनीला मिळाले. बेस्ट कंझ्युमर अवॉर्ड मिळाले, बेस्ट क्वालिटी प्रोडक्ट अवॉर्ड मिळाले वेगवेगळ्या कंपनीकडून आणि सर्टिफाईड प्रोडक्ट आहे. ठीक आहे, सर्टिफिकेशन मिळाले. PDFमध्ये ते सगळं का तर काय सांगत बसत नाही, कारण ते PDFमध्ये सगळं दिले. आणि 47 कंट्रीजमध्ये म्हणजे विचार करा, एका कंट्रीमध्ये रिझल्ट आला म्हणून तर ते दुसऱ्या कंट्रीमध्ये
बरोबर. 4 वर्षात म्हणजे ऑल वर्ल्ड पण जाते म्हणलं.
चांगलं एस्टॅब्लिश्ड प्रोडक्ट आहे. म्हणजे एक वेल एस्टॅब्लिश्ड प्रोडक्ट म्हणजे काय म्हणतात ना, म्हणजे सुरुवात असते ती वेगळी असते आणि ऑलरेडी त्याचं एक प्रॉपर सेटअप झालेला आहे वर्ल्ड वाईड, ते एक एस्टॅब्लिश्ड प्रोडक्ट आपलं आहे. आता पहिलं यामध्ये पॅकेज, ठीक आहे, यामध्ये एक आहे स्टार्टर पॅकेज, त्यानंतर आहे ब्रॉन्झ पॅकेज, त्यानंतर आहे गोल्ड, तिसरा आहे सिल्वर, ठीक आहे, त्यानंतर आहे ब्रॉन्झ गोल्ड, ठीक आहे, आणि पाचवा आहे डायमंड पॅकेज. ठीक आहे, तर स्टार्टर पॅकेज आहे 2500 रुपयाला आपल्याला एक बॉक्स मिळतो. ब्रॉन्झमध्ये 2 मिळतात, 5000मध्ये 2, एक इथे 2, सिल्वरमध्ये 4 बॉक्स मिळतात, गोल्डमध्ये 16 मिळतात आणि इथं डायमंडमध्ये 40. म्हणजे इथं जे आहे 2500, 5000, इथे 10,000 रुपयेमध्ये 4, इथे 40,000 रुपये 40K आणि इथे 40 बॉक्स म्हणजे 1 लाख रुपये. आता हे का फरक आहे यामध्ये, पुढे जाऊन आपल्याला इन्कम यामध्ये फरक आहे. इवन 2500नं जरी सुरुवात करून केली आपण, ठीक आहे, तर फार चांगल्या पद्धतीनं काम होऊ शकतं. आता 2500मध्ये तुम्हाला एक पॅकेज मिळते. ठीक आहे, तुमचं नाव आहे शिवदास. तुमच्या आता सेम बाकीच्या कंपनीमध्ये जसं रजिस्ट्रेशन होते तसं रजिस्ट्रेशन ॲक्टिवेशन एकाच वेळेला होते, तुम्हाला प्रोडक्ट हे मिळणार. आता मेन काय माहिती आहे का, ह्या प्रोडक्टमुळे बाकीच्या रेकमेंडेशन ज्या आहेत ना, यामध्ये 11 सॅचेट असतात, 11 सॅचेट्स असतात. यामध्ये स्टँडर्ड यूज जे आहे ना, डेली वन डेली वन डेली सांगितलं जाते. सकाळी उठल्यानंतर जिभेखाली ती पावडर ठेवायची, 1-2 मिनटं, 1-2 मिनटं मॅक्झिमम जेवढं ठेवता येईल तेवढं ते जिभेखाली ठेवायचे आणि 15 मिनटं वेटिंग आहे. सकाळी उठल्यानंतर ब्रश करायचं नाही, पाणी प्यायचं नाही, ठीक आहे. रात्री झोपतानाच व्यवस्थित तोंड धुवून झोपायचं आहे. उठल्यानंतर एक पुडी उघडायची आणि ती पावडर जिभेखाली ठेवायची आणि 15 मिनटं वेटिंग. 15 मिनटं वेट करून मग पाणी घ्यायचं आहे. वॉटर, पाणी आपल्याला प्यायचं आहे. 1-2 ग्लास जेवढं होईल तेवढं पाणी प्यायचं आहे आणि दिवसभरात पण भरपूर पाणी प्यायचं आहे, कारण टॉक्सिन्स बाहेर आपले पडत असतात. पहिलं स्टेप काय होतं यामध्ये, टॉक्सिन्स बाहेर पडतात. आधी क्लिनिंग होणार बॉडीचं, त्यानंतर रिपेअर होणार. टॉक्सिन्स बाहेर पडतात, कारण आधी टॉक्सिन्स बाहेर गेल्याशिवाय, जसं आता एखाद्या आपण सर्व्हिसिंगला जातो, गाडी आधी धुतली जाते, मग ते काय पार्ट आहे ते रिपेअर केला जातो आणि रिपेअर करून मग ते पूर्ण सेटअप. त्या पद्धतीनं इथं टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी काम होईल, त्यानंतर रिपेअर होतं आणि त्यानंतर हिलिंग होतं, बॉडीचं हिलिंग. त्या 3 स्टेपमध्ये काम होतं. टॉक्सिन्स जे आतापर्यंत 30, 40, 50 वर्षे जे बॉडीमध्ये आपण टॉक्सिन्स साठलेले आहेत ते आधी बाहेर होणार. आणि हे होत असताना
ह्या दरम्यान काय म्हणजे शरीराला काही त्रास होतोय काय?
त्रास होत नाही.
नाही.
त्रास काय होतो माहिती आहे का? 100मध्ये 1, 2, 3 लोकांना काय होतं आहे, कधी ताप येईल किंवा लूज मोशन होतं आहे किंवा घाम येतो, एवढंच होतं. 1, 2, 3 दिवस होते. किंवा आता गुडघे वगैरे दुखत असतात, ते गुडघे जास्त दुखतात 1-2 दिवस, त्याला घाबरायचं नाही. पण जास्त दुखतं तर 1-2 पेन किलर घेऊ शकता, पण त्याचं काम होत असते.
बरं.
कारण ते आता सर्व्हिसिंगला दिलं आहे गाडी, तर गाडी सर्व्हिसिंगला दिल्यानंतर ते पार्ट काढलं जातं आहे, त्याला कधी कधी ते डॅम हे होतं आहे ना, तर ते असं वाटतं की त्याला काय हे व्हायला लागले. पण हे टॉक्सिन्स आधी बाहेर, त्यानंतर रिपेअर होणार आणि हिलिंग होणार. तर ह्यामध्ये काय होईल, जसं तुमच्या मिसेससाठी आपण जर तुम्ही ट्राय केला तर मॅक्झिमम सुरुवातीला कॅन्सर आणि पॅरालायसिस, ठीक आहे, पॅरालायसिस आणि जिथे जिथे सिव्हिअर वाटते, सिव्हिअर प्रॉब्लेम, जसं आता तुमच्या मिसेसचा थोडासा मला सिरियस वाटतो, सिरियस इश्यू आहे, तर याच्यामध्ये आपण आपलं जे सजेशन असणार आहे ते काय असणार आहे, सकाळी एक आणि संध्याकाळी एक. हे जे सॅचेट असतात, सकाळी एक आणि रात्री जेवणाच्या आधी 1 तास आधी जेवणापूर्वी घ्यायचं. 15 मिनटं वेटिंग करून पाणी घेतल्यानंतर एक अर्ध्या तासानंतर जे काही रेग्युलर जेवण आहे ते घेऊन तुमचं जे काय औषध आहे ते घेऊ शकता. सकाळी उठल्यावर सुद्धा आधी उठल्यानंतर हे घ्यायचं. ब्रश न करता घेतलं तर बेस्ट, ब्रश करायचं नाही आहे, ब्रश न करता घेऊन ते घ्यायचं, जिभेखाली ठेवायचं, 1-2 मिनटं जेवढं मॅक्झिमम ठेवता येईल तेवढं ठेवायचं. ते 15 मिनटात काम होते. आणि त्यानंतर पाणी पिऊन मग तुमचं काय औषध असेल उपाशीपोटी ते घेऊ शकता किंवा नाश्त्यानंतर असेल, रेग्युलर औषधं घ्यायचीच आहेत. मग हळूहळू तुम्हाला त्याचा फरक जाणवणार, सेल्स रिपेअर होतील, तुम्हाला फरक जाणवणार. 1 महिने 2 महिन्यात फरक जाणवल्यानंतर तुमचं मला वाटतं यामध्ये 1-2 महिन्यात कंटिन्युअस 2 महिने घेतला ना तर मला वाटतं इंजेक्शन बंद होईल.
जसं मी आता जेवढं प्रोडक्टचं स्टडी केलेलं आहे आणि प्रोडक्टचं जेवढं मी म्हणजे आतापर्यंत बघत आलो आहे ना, इंजेक्शन बंद होईल आणि ओव्हरऑल पूर्ण बॉडीचं सर्व्हिसिंग होऊन पूर्ण सेल्स रिपेअर होऊन, कारण हे तशा पद्धती एक जे आतापर्यंत सांगत आले तसं हे प्रोडक्ट काम करते, सेल्सला रिपेअर करतं. आता माझी स्किन बघा, हे मी स्किन जे आहे ना, बरेच आता माझे एक मित्र होते, ह्यांच्या राजेश सरांसारखेच दिसायला आहे, ते वास्तुतज्ञ आहेत, विनोद सर म्हणून आहेत. काय मला वाटतं 2 वर्षानंतर मला भेटायला आले ते. 2 वर्षानंतर ज्या इथंच बसले होते, मी इथं बसलो होतो, ते म्हटले तुमचा रिपोर्ट वगैरे दाखवू नका, तुम्हाला बघूनच मी प्रोडक्ट घेणार म्हटले. तो इन्स्टंटमध्ये त्यांनी ID लावली. इन्स्टंट म्हटले तुमचा नंबर द्या, मी 2500 लगेच पाठवावे, फक्त मला बघून. म्हटलं माझा रिपोर्ट तरी बघा म्हटलं, बाकीचं आहे का काय बघू, मला काय ऐकायचं नाही म्हटलं. तुम्ही आधी 2 वर्षापूर्वी जास्त म्हातारे दिसत होता म्हटले, आणि आता एकदम मस्त यंग दिसत आहे, तुमच्या स्किनवर ग्लो आहे. मग एवढा फरक माझ्यात आहे म्हटलं तर एवढं तुमच्यात आला आहे तर मला पण ते पण आता अराऊंड एक 48 वय आहे, वास्तुतज्ञ आहे, ते फिरायचं म्हणजे घर व्हिजिट करून ते वास्तूचं सगळं काम करतात. तर अशा सगळे हे सगळे रिझल्ट बघून वाटते की कंटिन्युअस 2 महिने तुम्हाला जर दिला ना तर 100% इंजेक्शन बंद होईल, बाकीचे सगळे तक्रारी बंद होतील आणि तुम्ही स्वतः म्हणाल सर हे the best product आहे. आम्हाला इथं कुठेही मला माझा ऑलरेडी म्हणजे तुम्हाला सांगितलं माझा प्रोफाईल आहे, तर कुठेही मार्केटिंगच्या आहे ना मी तुम्हाला सांगत नाही आहे, ठीक आहे. प्रोडक्ट आज बेस्ट आहे, रिझल्ट बेस्ट आहे.